नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कामामुळे सध्या अपडेट नाही आहे, परंतु तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण मुलाखतीसुद्धा चालू करणार आहोत. सर्व नंदींची मुलाखती, टॉपचे नंदी अ, किंवा जे नवीन चेहरे आले आहेत त्यांच्यासुद्धा मुलाखती आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि याच्यापुढेसुद्धा अ, त्याच्यामध्ये मी अजून मित्रांनो पुढे काम करणार आहे आणि तुमचं मनोरंजन करणार करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार. मागच्याच मैदानात गोटच्या सर्जा आणि नवमिंद केसरी बकासूर या एवन जोडीने एक नंबर केला होता. त्यानंतर मित्रांनो, आता तीन चार दिवस बकासूर आरामावरती आहे. तर मित्रांनो, नवमिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, अ, येत्या सव्वीस तारखेला अंबादेवी यात्रेच्या निमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यत मौजे चोराडे, तालुका खटाव येथे संपन्न होणार आहे. या मैदानाची ऑनलाईन नोंदणी वीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर अ, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो, नवमिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळणार आहे अशी अपडेट आली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो, पायरा नवीन चेहरा असेल किंवा अ, घोटचा सर्जा आणि नवमिंद केसरी बकासूर ही एवन जोडी सारखी मित्रांनो पळते. आणि आता यात्रेतली मैदानं चालूसुद्धा झालेत आणि वडकीचं मैदानसुद्धा मित्रांनो आता लवकरच होणार आहे. बॅनर पडला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी अशी नामांकित मैदानात अ, मैदानासाठी नवमिंदकेसरी बकासूर सज्ज झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? आणि मित्रांनो, येत्या सव्वीस तारखेला चोराडेला नवमिंदकेसरी बकासूर आपल्याला दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.